आज शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी मनपा मुलांची मराठी केंद्रशाळा क्रमांक 21 सोलापूर अंतर्गत येणाऱ्या 14 शाळेतील 500 विद्यार्थी व 30 शिक्षक रॅलीत सहभागी होते. रॅलीचा मार्ग कावळे मेडिकल, बाळीवेस चौक, मराठा वस्ती, मुकुंदनगर, हनुमान नगर मार्गाने येऊन सम्राट चौकात समारोप झाला. रॅली सकाळी 4:30 ते 9:30 या वेळेत संपन्न झाली. या मतदार जनजागृती रॅलीत सोलापूर मनपाचे समीर मुलाणी, जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे SI Ingalgi, police हवालदार नाईकवाडी, होमगार्ड इंगळे, केंद्र मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम तसेच केंद्रातील 13 शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. रॅली यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख गायकवाड madam, Pawar sir, Sagare madam, Narhare sir, Kadam sir, Digambar Jain गुरुकुलचे मेहता sir, Damani शाळा, उमाबाई श्राविका, गांधीनाथा शाळा, रास चंडक शाळा, मनपा 16, रामचंद्र विद्यालय, नवीन मराठी शाळा, सोमापा प्रशाला 2, मनपा 1 या शाळांचा सहभाग होता.
नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी केंद्रीय शाळा 21 अंतर्गत ज्या काही 15 शाळा आहेत आणि तहसील कार्यालय याच्या संयुक्त विद्यमानाने आपण इथं आता जी लोकसभा निवडणूक येणार आहे, त्यानिमित्तानं आता या संपूर्ण परिसरामध्ये लोकशाहीचं सगळ्यांनी मतदान करावं यासाठी जनजागृती केलेली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, सर्व पालक हे व्यवस्थितपणे या ठिकाणी एकत्रितपणे येऊन संपूर्ण या भागामध्ये अतिशय छान घोषणा, फलक, त्यानंतर अतिशय सुंदर रॅलीचं नियोजन आपल्या या 21 नंबरच्या केंद्रीय शाळेच्या मुख्याध्यापिका वाघमारे मॅडम यांनी केलं. त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. 15 शाळा होत्या आणि जवळजवळ एक 50 शिक्षकांनी सहभाग घेतला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.